नमस्कार मित्रांनो, हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेचा आजचा म्हणजेच 7 जुलैचा भाग आपण ऐकत आहोत. आता गावामध्ये यात्रा असते आणि या यात्रेचा खूप मोठा उत्सव इथे भरलेला असतो. या उत्सवामध्येच खूप मोठे मोठे खेळसुद्धा रंगलेले असतात. त्यातच काठीचा जो खेळ आहे तो सुद्धा रंगलेला असतो. आता या यात्रेच्या निमित्तानेच देवी आईकडे खूप लोक कौल लावत असतात. त्यातच बहिरू शेठ इथे आपल्या पोराबाळांना बायकोसकटच देवी आईच्या गाभाऱ्यात देवीकडे कौल लावत असतात. गुरुजी त्यांना विचारतात, देवी आईला कसला कौल लावायचा आहे? तेव्हा बहिरू शेठ म्हणत असतात, माझ्यावर असलेलं कर्ज त्याचबरोबर माझ्या विहिरीचं पाणी हे ह्या वर्षी समदसपान पूर्ण होऊ दे, असलेलं कर्जसुद्धा फिटू दे, म्हणूनच देवी आईला कौल लावला जातो. इकडे मात्र अनाऊन्समेंट होत असते, ते म्हणजेच की सुलोचना रांगडे पाटील उर्फ बाळजाबाई इथे येत आहेत, त्यांचं पदार्पण होत आहे आणि त्यांच्यासोबतच आढळराव त्यांची इथे एंट्री होत आहे. असं म्हणूनच आता बाळजाबाई इथे अवतरलेल्या असतात. बाळजाबाई या गावातलं खूप मोठं व्यक्तिमत्व आणि दिसायला सुंदर, त्याचबरोबर तसाच रुबाब आणि त्यासोबतच त्यांच्यासोबत सतत असणारे त्यांचे आजूबाजूची लोकं आणि त्यामुळेच ह्यांचं व्यक्तिमत्व किंवा ह्यांची जी छाप आहे ती खूपच वेगळी असते. आता इथे बाळजाबाई मंदिरात येत असताना दुष्यंतला उचलून घेतलेलं असतं आणि दुष्यंतला उचलून घ्यायची काय गरज आहे असं म्हणता क्षणी त्याच्या पायाला चिखलमाती लागल्याला त्याला आवडत नाही, म्हणूनच त्याला उचलून घेतलंय असं इथे बाळजाबाई म्हणत असतात. आता दुसऱ्या बाजूला दलपत शेठ इथे आलेले असतात आणि ते बहिरू शेठला म्हणत असतात, काय मग आता तरी कर्ज फेडणार आहात की नाही, आता तरी घेतलेलं कर्ज देणार आहात की नाही? जर होत नसेल तर तसं सांगा, तुमची जमीन आम्ही हडप करतो किंवा तुमच्यावर इथे आम्ही कायदा टाकतो. असं बोलल्यावर आता इथे बहिरू शेठ म्हणत असतात, आम्ही यावर्षी फेडणार आहोत, यावर्षी विहिरीला पाणी लागलं की तुमचं सगळं कर्ज फेडू. त्यावर ते म्हणत असतात, कधी फेडणार आहात, टाईम सांगा. 2-4 महिने द्या. 2 की 4? बरं ठीक आहे, दिले 4 महिने. ह्या पोरीचे तुझ्या बायकोकडे बघून आणि दुसऱ्या पोरीचे 4-4 दिवस पण वाढून दिले. कुठे तुझी दुसरी पोरगी? अरे सांभाळायची जड झाली म्हणून इथे जत्रेत सोडलंस की काय? कुठे दुसरी पोरगी? तेवढ्यातच आता बहिरू शेठ आणि त्याची बायको पूजाला शोधत असतात. पूजा पूजा म्हणूनच कुठे गेली म्हणून आरडाओरडा सुरू असतो आणि तेवढ्यातच इकडे पूजा आई बाबा आई बाबा करूनच ओरडत असते. पूर्ण यात्रेतून ती बाहेर पडलेली असते आणि बाहेर पडल्यावर एका ओसाड ठिकाणी ती गेलेली असते. त्या ओसाड ठिकाणी गेल्याच्या नंतर आई आई कुठेच ग तू आई असं म्हणून ती ओरडत असते आणि तेवढ्यातच एका ती उंच टेकडीवर जाऊन पोहोचते. उंच टेकडीवर जाऊन पोहोचा क्षणी तिचा पायाचा तोल जातो, कारण पावसात हे वातावरण झालेलं असतं, चिखल असतो आणि तेवढ्यातच ती खाली पडणार. तेवढ्यातच एक मुलगी येते आणि तिला वाचवते, हात देत असते. हात दिल्यावर ती मुलगी म्हणत असते, तुळजा भवानी की जय असं म्हणूनच आता तिला ती वाचवत असते. इकडे मात्र सगळेजण हे सगळं दृश्य पाहत असतात. तेवढ्यातच भैरूशेठ धावतच जातात आणि पूजा पूजा तू वाचलीस आणि असं म्हणूनच त्या सोबत असलेल्या मुलीचे सुद्धा आभार मानत असतात. त्या दोघींना सुद्धा इकडे बाजूला घेऊन येतात आणि तेव्हाच आता इथे पूजाची आई तिला जवळ घेत असते, मिठी मारत असते. पण बहिरूशेठचं लक्ष दुसऱ्या मुलीकडे गेलेलं असतं, ज्या मुलीने इथे पूजाचा जीव वाचवलेला असतो. खरंच मुलगी किती गोड आहेस ग तू, कोणी कसं वाचवलंस ग तू आणि तू कोणाची आहेस? तेव्हा इथे गावातील लोक म्हणत असतात, अहो 4 वर्षापूर्वीच ह्या मुलीला इथे ह्या जत्रेत सोडले आणि ही एकटीच मंदिरामध्ये राहते. आणि तेव्हा आज तुझं नाव काय? माझं नाव कृष्णा आहे, पण मला सगळे झिपरी म्हणतात. हो म्हणणारच ना झिपरी, बघा ना केसाचा अवतार कसा करून ठेवलाय. तेव्हाच आता कृष्णा म्हणत असते, हो मी एकटी नाहीये, ही माझ्यासोबत माझी गोली आहे ना, असं म्हणूनच आता इथे तिच्या असलेल्या ती शिळीला सुद्धा इथे घेऊन येत असते. इकडे मात्र बहिरूशेठ म्हणत असतात, तू आमच्या घरी येशील का? जर तू आमच्या घरी आलीस तर तुला घरसुद्धा मिळेल. आणि तेव्हाच मात्र इथे बहिरूशेठनी हे बोलल्यावरच कृष्णा म्हणत असते, काय ग जायचं का आपण? इथे मला सुद्धा घर मिळेल आणि तुला सुद्धा आसरा मिळेल, जाऊया. पण आता मात्र पूजाच्या आईला खूप मोठा धक्का बसतो. ती बहिरूशेठला बाजूला घेते आणि म्हणत असते, एकतर आपलंच आपल्याला जड झालंय आणि तुम्ही ह्या मुलीला कुठे घेऊन चालताय? अहो आपलेच इथे 2 वेळेचे पुरते खायचे वांदे येतं आणि पुन्हा आणखी तिसरं भ्याड कशाला त्यामध्ये, आणि नकोच आहे. एक काम करा, ह्या पोरीला ही पांढऱ्या पायाची दिसते म्हणूनच तिच्या आईबापांनी असं तिला जत्रेत सोडले. आणि झिपरी, तेव्हाच आता बहिरूशेठ म्हणत असतात, झिपरी नाही, तिचं नाव कृष्णा आहे. तेव्हा तेच ते जे काही असेल ते, आणि ती अपशकुनी असेल, नको आपल्याला. आणि तेवढ्यातच गरजायला चालू होतं आणि मेघराजांचं आगमन होत असतं आणि ती बोलत असते, बघितलं हा अवकाळी पाऊस आणि ही सुद्धा अवकाळी भ्याड आपल्याला नकोय, उगाचच काहीच नको आपल्याला ती घरामध्ये. तेव्हाच आता बहिरूशेठ तिचं काहीच ऐकत नाहीत आणि बहिरूशेठने लगेचच कृष्णाकडे जाऊन म्हटलेले असतात, अगं ती असू देत, तिचं बोलणं एवढं काही मनावर घेऊ नकोस फारसं, आईची माया आहे, एकदा का तू घरी आलीस की ती सुद्धा भरभरून तुझ्यावरती प्रेम करेल. असं म्हणूनच आता बहिरूशेठ इथे तिचा हात पकडतात आणि तिला घरी घेऊन जात असतात. आता घरी घेऊन गेल्याच्या नंतर दरवाजा उघडतात आणि दरवाजा उघडल्यावर आता तिथून पुढे कृष्णाचा या घरामध्ये प्रवास सुरू झालेला असतो. तिला बापाची माया तर मिळालेलीच असते प्रेक्षकांनो, पण आता आईची माया मिळते की नाही हे सुद्धा आपल्याला पुढे काही भागामध्ये पाहायला मिळणारच आहे. अगदी छोटूशी असणारी कृष्णा सुद्धा आता कधी मोठी होते आणि त्यामुळे जबाबदारी ती स्वतःच्या अंगावर घेत असते. तेव्हाच इथे सगळं काही नांगरणी खुरपणी ती करत असते आणि म्हणत असते, आभाळ माझा बाप धरणी माझी माय, आभाळ माझा बाप धरणी माझी माय, सोनं काढून जिथे रोवीन तिथे पाय, सोनं काढेन जिथे रोवीन तिथे पाय, सूर्य ज्याचा दिवा, सूर्य ज्याचा दिवा तिथे अंधाराचं काय, रात्रीचा दिवस झाला त्याला घाबरायचं नाही, त्याला घाबरायचं नाही. हे असं म्हणूनच आता इथे कृष्णाचा हा प्रवास सुरू झालेला असतो. तेव्हा हे सगळं काही नांगरताना मोठ्या झालेल्या कृष्णाला सगळं काही आठवत असतं. तिला बापाचा आधार देणारा, तिच्यावर भरभरून बापाची प्रेम करणारा, माया देणारा आज बाप तिच्यासोबत नसतो. काही कर्जामुळे किंवा काही गोष्टींमुळे इथे मेघराजांचं आगमन व्यवस्थित न झाल्यामुळे शेतकऱ्याची काय अवस्था असते आणि त्यामुळेच इथे जे बहिरू शेठ आहेत त्यांना ह्या सगळ्या गोष्टींचा सामना करावा लागलेला असतो. ज्या पद्धतीने दलपतरावांनी इथे सांगितलेलं असतं की इथे मी तुमची धिंड काढेन, त्याच पद्धतीने आज कर्जापायी त्यांची काळपासूनच धिंड निघालेली असते. छोटूशी कृष्णा मात्र तिच्या बाबांना बिलगुन बिलगुन रडत असते आणि आता मोठी झाल्यावर हे सगळं काही तिला आठवत असतं. तर आता इकडे मोठी झालेली कृष्णा तिला एक नाही प्रेक्षकांनो तर जवळजवळ 17 स्थळं तिला नाकारून गेलेली असतात, कारण आपल्या कृष्णाच्या अटीच तशा असतात. आणि आज सुद्धा सेम त्याच दिवशी इथे तिला पाहुणे पाहण्यासाठी येत असतात. मुलाकडची लोकं कृष्णाला पाहण्यासाठी येतात आणि त्यामुळेच इथे बंड्या तिला आणि तिचीच एक वहिनी जी आहे ती इथे तिला बोलवण्यासाठी येते. ती म्हणत असते, अगं काय हे शेतामध्ये किती दिवस असे नांगरणार आहेस आणि आता मुलाकडची लोकं तुला पाहायला येणार आहेत, बघायला येणार आहेत, मग तू असंच इथं शेतामध्ये नांगूर मारणार आहेस का? का तुला लग्न करायचं नाहीये? अगं गावामध्ये आज बाळजाबाई काय करत आहे तुला माहीत आहे का? तर आज त्यांच्या मुलाचा वाढदिवस आहे आणि त्यामुळेच त्यांची खूप मोठी सभा आहे. असं ऐकता क्षणी आता लगेचच इथे कृष्णा म्हणत असते, काय सांगतेस, चल लवकर, मला त्या बाळजाबाईंचं व्यक्तिमत्व फार फार आवडतं. असं म्हणूनच आता कृष्णा लगेचच गाडीवर बसते, पाठीमागे तिच्या वहिनीला बसवते आणि लगेचच त्या गावाकडे येतात. इकडे बाळजाबाई मात्र दुष्यंतचा वाढदिवस असल्या कारणाने गावामध्ये फेरी मारत असते आणि फेरी मारत असताना गोरगरिबांना इथे ती कपड्यांचं वाटप करत असते. तेव्हा आता कृष्णा गाडीवर बसता क्षणी म्हणत असते, खरंच बाळजाबाई व्यक्तिमत्व किती चांगलं आहे, इतरांची काळजी करणारं एक स्त्री असून सुद्धा शेती करते, शेती करून सुद्धा सगळं काही ती व्यवस्थित सांभाळते. त्याचबरोबर घर सांभाळणं, शेती सांभाळणं हे एवढं सहजासहजी कोणाला जमत नाही, पण बाळजाबाई ते सगळं काही करत आहेत. खरंच मला ना ह्या बाळजाबाईसारखंच व्हायचं आहे, असंच इथे आता कृष्णा म्हणत असते. तेवढ्यातच आता इथे सगळ्यांना साड्या कपड्यांचं वाटप केल्याच्यानंतर चॉकलेट घेण्यासाठी मुलं जवळ येतात. आता चॉकलेट घेत असताना तिथलाच एक जो माणूस आहे तो माणूस मात्र इथे त्या मुलांना बाजूला करत असतो. त्याचं नाव असतं सुरशा आणि त्या सुरशाचा चुकून हात मात्र इथे बाळजाबाईंच्या हाताला लागतो आणि तेव्हाच इथे त्यांना राग येतो. राग आल्याच्या नंतर आता ही बाळजाबाई दिसायला वेगळी आणि आतमध्ये वेगळी, म्हणजेच खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे असं हिचं व्यक्तिमत्व असतं. पण ते सगळ्याच लोकांना माहिती आहे असं तर नसतं. आता ह्या सुरशाचं काय करायचं हे तिच्या तिच्या माणसाला तिने सांगितलेलं असतं आणि म्हणूनच आता तिचा पुढील डाव इथे असतो. आज जरी दुष्यंतचा वाढदिवस असला तरी त्या सुरशाचा हात तिच्या हाताला लागल्यामुळे मात्र बाळजाबाई चिडलेली असते, पण चेहऱ्यावरती तसं काही ती दाखवत नाही. आता गावामध्ये तर वाढदिवसानिमित्त खूप सारं दान करून झालेलं असतं. गोरगरिबांना कपडे, चॉकलेट्स, खाऊ हे सगळं वाटून झालेलं असतं. आता घरी आल्याच्या नंतर घरामध्ये मस्त डेकोरेशनला सुरुवात झालेली असते आणि त्याचबरोबर दुष्यंत कुठंपर्यंत आलेला आहे असं विचारण्यात येतं. तो जवळपास तास ते 1.5 तासामध्ये घरी पोहोचेल असं सांगण्यात आलेलं असतं. पण पाहायला गेलं तर दुष्यंतला गावाकडचं वातावरण, चिखल, माती, गावाकडचं पाणी ह्या सगळ्या गोष्टी अजिबातच आवडत नसतात. आता दुष्यंत इकडे निघालेला असतो आणि तो मस्त बुलेटवरती आलेला असतो. इकडे बाळजाबाई म्हणत असतात की माझा दुष्यंत येणार आहे, त्यासोबतच तू अशी इथे रांगोळी काढणार आहेस का, तू असा इथे सडा घालणार आहेस का, माझ्या दुष्यंतला पायाला चिखलमाती लागलेली चालत नाही आणि त्यामुळे तू असा तिथे येणार, त्याच ठिकाणी तू असा सडा घालणार आहेस का, नाही ना. तेव्हाच मावशी म्हणत असतात नाही चुकलं बाळजाबाई, मी लगेचच हे सगळं साफ करून घेते. तेवढ्यातच आता बाळजाबाई म्हणत असतात हो लवकरात लवकरच हे सगळं काही साफ करून घ्यायचं आहे आणि लवकरात लवकरच साफ करून घेतल्याच्यानंतर पुढची तयारीसुद्धा करायची आहे. आता मला पाहिजे होता केक, तसा तुम्ही मागवला आहे का? आणि तेवढ्यातच त्यांचे मॅनेजर म्हणत असतात हो तुम्हाला पाहिजे तसाच आम्ही इथे केक मागवलेला आहे आणि तो ठेवलेला सुद्धा आहे हॉलमध्ये. असं म्हणता क्षणी आता बाळजाबाई हॉलमध्ये जायला निघत असतात. तेवढ्यातच त्यांचे लहाने सुपुत्र मात्र हातामध्ये तलवार घेऊनच केक कट करण्याची ॲक्शन करत असतात. तेवढ्यातच काकू म्हणत असतात अरे तू हे काय करतोयस, हे जर बाळजाबाईंना समजलं तर त्या खूप चिडतील, हा दुष्यंतसाठी केक आहे आणि तू अशा पद्धतीने का वागत आहेस, असंच आता इथे त्या त्याला बोलत असतात. आणि तेव्हा तो म्हणत असतो मी फक्त प्रॅक्टिस करतोय, मला माहिती हा दुष्यंतचा केक आहे. तेवढ्यातच बाळजाबाई तिथे आलेली असते आणि बाळजाबाई तिथे आल्याच्या नंतर आता इथे जी त्यांची जाऊबाई आहे ती इथे म्हणत असते बघा 2 आणि 7 म्हणजे 27 वर्षाचा आता इथे दुष्यंत झालेला आहे आणि 27 वर्षांचा दुष्यंत झाल्याच्या नंतर आता इथे तुम्हाला त्याच्या लग्नाचं सुद्धा पाहावं लागणार आहे आणि आता लग्नाचा विचार सुद्धा तुम्हाला इथे करावा लागणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी आता इथे त्या बोलल्याच्या नंतर मात्र बाळजाबाई म्हणत असतात हो. आता इथे बाळजाबाई म्हणतात की आता माझ्या दुष्यंतला कशी मुलगी पसंत पडते, त्याला इथे गावाकडची मुलगी तर तो पसंत करणार नाही, पण जर कुठली मुलगी पसंत पडणार आहे किंवा त्याच्या नशिबामध्ये कुठली मुलगी असणार आहे हे तर मात्र इथे त्या देवी आईच्याच, तुळजा आईच्याच हातामध्ये आहे असं सुद्धा आता इथे त्या बोलत असतात. इकडे मात्र आज कृष्णाला पाहुणे पाहायला येणार असतात, त्यामुळे तिने सुंदर अशी साडी नेसलेली असते, तिला छान असं तयार सुद्धा केलेलं असतं. तेवढ्यातच आता बंड्या धावतच येतो आणि बंड्या धावतच आल्याच्यानंतर तो इथे कृष्णाला म्हणत असतो, अगं कृष्णा, तो सुरशा फाशी घेत आहे. ह्या सगळ्या गोष्टी तिने इथे ऐकल्याच्या नंतर तिला खूपच मोठा धक्का बसतो आणि ती विचार करत असते की काय, तो सुरशा फाशी घेत आहे, म्हणजेच तिला ते सगळं काही आठवतं. ते सगळं काही म्हणजेच तर इथे तिच्या बाबांनी तिच्यासाठी ते लिहिलेलं पत्र, तिला त्या सांगितलेल्या त्या गोष्टी, त्या म्हणजेच की आभाळ माझा बाप धरणी माझी माय, सोनं काढेन जिथं जिथं तिथं जिथं रोवीन पाय, सूर्य ज्याचा दिवा तिथं त्याला अंधाराचं काय भ्याव, रात्रीचा दिवस झाला त्याला घाबरायचं नाही. ह्या सगळ्या गोष्टी इथे सांगितलेल्या असतात आणि ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्याच्या नंतर मात्र आता इथे त्या सुरशाचा जीव वाचवण्यासाठीच इथे जी आपली कृष्णा आहे ती इथे धावतच असते. कृष्णा धावत असताना इकडे गावकरी सुद्धा त्या झाडाखाली लपलेले असतात. मेघराजांचं आगमन हे होतच असतं आणि जो सुरशा आहे तो झाडावर चढतो. झाडावर चढल्याच्या नंतर त्या झाडाला दोरी घट्ट बांधत असतो. हे सगळं काही कृष्णा इथे पाहत असते आणि तेव्हाच बंड्यासुद्धा तिथे आलेला असतो. तो म्हणत असतो, ए तू खाली उतर सुरशा, असं करू नकोस, असं करू नकोस, आणि तू आता काय होईल ह्याचं कृष्णा, काय होईल ह्याचं. पण कृष्णाच्या मनामध्ये लगेचच विचार येतो, ती अगदी सतर्कता बाळगते आणि तेव्हाच जो आता सुरशा इथे फास लावून घेणार असतो तेव्हाच मात्र इथे कृष्णा प्रसंगावधान राखते आणि त्याचबरोबर तिथे पडलेला विळा ती उचलते आणि जोरातच फेकते. जोरात विळा फेकल्यामुळे तो दोर तुटतो आणि इथे सुरशाचा जीव वाचलेला असतो. सुरशाचा जीव वाचतो, पण कृष्णा मात्र इथे तिच्या बाबांना आठवत असते आणि तेव्हाच आता प्रेक्षकांनो, खरं तर तिचे बाबा काय झालं डिटेलमध्ये काही ह्या भागामध्ये आपल्याला दाखवलेलं नाहीये, त्यामुळे आपण काही एवढं डिटेलमध्ये सांगू शकत नाही की तिच्या बाबांना नेमकं झालं काय होतं. तर आता इथे लगेचच बंड्या म्हणत असतो, हे बघ अगं कृष्णे, इथे सुरशाचा जीव वाचलाय आणि तो म्हणत असतो, आज कृष्णामुळे तुमचा जीव वाचलेला आहे. आणि तेव्हाच आता इथे आजूबाजूला असणारी लोकंसुद्धा इथे कृष्णाचे आभार मानत असतात, कारण कृष्णामुळे आज त्याचा जीव वाचलेला असतो. आता कृष्णा इकडे घराकडे निघालेली असते, कारण तिला आज मुलाकडचे पाहायला आलेले असतात. मुलगा सुद्धा इथे पाहण्यासाठी आलेला असतो. तेवढ्यातच रस्त्याने जात असताना मात्र दुष्यंत समोरून येत असतो. दुष्यंत समोरून आल्याच्या नंतर आता जी कृष्णा विचारातच चाललेली असते ती कृष्णा इथे दुष्यंतच्या बुलेट समोर येते आणि तेव्हाच दुष्यंतचा तोल जातो. दुष्यंतचा तोल गेल्याच्या नंतर तो लगेचच आता इथे कृष्णाला कृष्णाच्या अंगावरच पडतो, कृष्णाला धडकतो आणि दोघं एकमेकांच्या अंगावर पडल्याने दोघांनाही खूप जास्त चिखल लागलेला असतो. जो दुष्यंत इथे चिखलाचा रागराग करत असतो तो दुष्यंत आज इथे चिखलामध्ये माखलेला असतो आणि तेव्हाच दोघांची नजरानजर होत असते. तर आता प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग तर त्यांनी सुपर दाखवलेला आहे, कारण उद्याच्या भागामध्ये आता इथे दुष्यंतला ह्या सगळ्या गोष्टीची सवय नसते, पण आपली कृष्णा मात्र ह्या चिखला मातीत मोठी झालेली असते आणि शेतीसुद्धा ती करत असते. तेव्हा ती आता इथे बोलत असते आणि ओ भुंगाट पाहुणं, काय चाललेलं आहे हे सगळं काही उगाचच वायफळ बडबड मी तुमची अजिबातच ऐकून घ्यायची नाही.
उगाच.
गुपगुबानं इथून निघायचं आणि फुटायचं भुंगाट पाहुणं. आणि तेव्हा ते दुष्यंत म्हणत असतो इडियट. आणि तेव्हाच पुन्हा एकदा जी आपली कृष्णा आहे ती म्हणत असते ओ भुंगाट पाहुणं, निघायचं म्हटलं ना, चला फुटायचं इथून. असं म्हणूनच दोघांमध्ये पहिल्या भेटीतच इथे वादसुद्धा झालेला असतो. आणि वाद झाल्याच्या नंतर इथून जो दुष्यंत आहे तो तर निघून जातो, पण आता कृष्णा मात्र खूप जास्त चिडलेली असते, कारण दुष्यंतने तिला खूप काही गोष्टी ह्या चिखलावरून, ह्या शेतावरून, ह्या मातीवरून ऐकवलेल्या असतात. जेव्हा दुष्यंत घरी जातो आणि तेव्हा इथे दुष्यंत घरी गेल्या गेल्या बरोबरच म्हणत असतो, I hate this village आणि मी हे सगळं काही सहन करू शकत नाही. आई, आज माझा वाढदिवस आहे आणि आज माझ्या वाढदिवसा दिवशी असं मला सरप्राईज मिळालेलं आहे. जेव्हा आता इथे जी आपली कृष्णा आहे तिला पाहायला पाहुणा आल्याच्यानंतर, मुलगा आल्याच्यानंतर आता इथे ती बोलत असते, मी तुमच्यासोबत लगीन करायला तयार आहे, पण मी माझी शेती ह्या गावात राहूनच करणार आहे आणि मला शेती करण्यापासून तुम्ही अडवणार नाही आहात, असं इथे कृष्णा बोलत असते. कृष्णाने ह्या गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र लगेचच मुलाकडची मंडळी तिथून निघून जात असतात आणि तेव्हाच ही अट मात्र अजिबातच त्यांना इथे मान्य नसते, कारण आता इथे कृष्णा हीच अट घालून प्रत्येक वेळी नकार देत असते आणि प्रत्येक वेळी मुलाकडचे सुद्धा आता कृष्णाला नकार देत असतात, ते म्हणजेच की लग्न करण्यासाठी. कारण इथे कृष्णाला तिच्या वडिलांची शेती करायची असते, तिच्या वडिलांचं शेत, तिच्या वडिलांचा वारसा तिला जपायचा असतो. ज्या वडिलांनी तिला इथे प्रेम दिलेलं आहे तेच ती इथे परतफेड करत असते. आता मात्र इथे दुष्यंतला अंघोळ घालण्यासाठी पाणी काढलेलं असतं आणि तेव्हाच आता इथे बाळजाबाई म्हणत असतात, माझ्या मुलाला हे विहिरीतलं शेतातलं पाणी अजिबातच नको आहे. माझ्या मुलाला अंघोळीसाठी मिनरल वॉटरचं पाणी तुम्ही इथे घेऊन या आणि तेव्हाच आता इथे माझा मुलगा कसा आहे हे तुम्हाला माहीत नाही का? तेवढ्यातच आता इथे बाहेरून पाणी मागवलेलं असतं आणि त्या पाण्याने आता इथे दुष्यंतला अंघोळ घालण्यात येत असते. पण आता मात्र जेव्हा ही गोष्ट इथे समजेल बाळजाबाईला तेव्हा मात्र ती कृष्णासोबत काय करेल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. इकडे मात्र कृष्णा त्या मुलाने नकार दिल्यामुळे लगेच शेतात येऊन त्या विहिरीमध्ये उडी मारत असते. एका बाजूला दुष्यंत असा तर दुसऱ्या बाजूला कृष्णा, अशी कशी ह्या दोघांची नाळ जुडणार आहे किंवा कशी ह्या दोघांची गाठ जुळणार आहे हे आपल्याला पुढील काही भागामध्ये पाहायला मिळणार आहे. खूपच भन्नाट आणि इंटरेस्टिंग अशी सिरियल आहे प्रेक्षकांनो, त्यामुळे नक्कीच तुम्ही सुद्धा एन्जॉय कराल खात्री आहे. भेटूयात पुढील भागात.